तर सकाळचे आता साडेसहा पावणे सात झालेले आहेत आणि अद्विकला स्कूलमध्ये सोडण्यासाठी आता आज मी जाणार, कारण विजू लवकर गेलेत, त्यांना ऑफिसमध्ये मीटिंग होती लवकर, तर ते निघून गेले. आणि आज अद्विक खूप खुश आहे कारण मी त्याला स्कूलमध्ये घेऊन चालले आहे. तर त्याचा मूड एकदम फ्रेश होता, हॅपी हॅपी. पाऊस येत होता थोडा थोडा, म्हणून त्याला असं रेनकोट घालून घेतला आणि त्याची बॅग मी माझ्याकडे घेतली होती. तर ठीक आहे, आता स्कूलमध्ये जाते मी. इथून पुढे ऑटो घेऊयात आपण. आणि इथे अशी सकाळी सकाळी यांची मस्ती चालू होती, तर अद्विकने सांगितलं मला हे शूट कर. बघा पाणी पण आहे रस्त्यावर, मस्त रस्ता ओला झालेला आहे आणि झाडांवर पण पाणी वगैरे आहे, पानांवर पूर्ण ओली चिंब झालेली आहेत झाडे. आणि आता ऑटोमध्ये बसलो आहे आम्ही आणि आता पोहोचणार अद्विकच्या स्कूलमध्ये. अद्विकला स्कूलमध्ये सोडलं आणि आता घरी निघाले होते. तर घरी जात असताना ना मध्येच हे garden लागतं. म्हटलं चला सकाळी सकाळी आपण आलो आहे बाहेर, तर जरा gardenमध्ये फेरफटका मारूयात आणि तुमच्याबरोबर पण शेअर करूयात की अशा प्रकारे इथे हे garden आहे जिथे आपण वॉकिंग करू शकतो, त्याच्यानंतर मुलांसाठी खेळण्यासाठी आणि जे ओल्ड पीपल्स आहेत, ओल्ड एज, तर त्यांच्यासाठी ओपन जिम पण आहे. आणि बस बसण्यासाठी भरपूर छान जागा दिलेली आहे इथे यांनी. बेंचेस पण आहेत आणि अशा प्रकारचे ना कट्टे पण आहेत इथे. त्याशिवाय हे समोर जे दिसत आहे शेड तुम्हाला, तर हे या शेडमध्ये ना सकाळी सकाळी योगा वगैरे होत असतो. तर योगा करण्यासाठी इथे खूप लोक येत असतात आणि सकाळी खूप फ्रेश वाटतं इथे आल्यानंतर. तर म्हटलं ठीक आहे आपण पण जाऊयात, आपला पण मूड फ्रेश होईल आणि तुमच्याबरोबर पण शेअर करूयात. इथे ना हा ब्रिज आहे आणि ब्रिजच्या खाली तळं असल्यासारखं आहे, थोडं पाणी आहे. तर या पाण्याला बघितल्यानंतर ना खूप मूड फ्रेश होतो आणि अतिशय असं छान वाटतं. त्यात पावसाचं वातावरण पण आहे, तर हलकासा पाऊस पण पडत होता आणि मग खूप छान वाटत होतं इथे फिरायला. म्हणून म्हटलं की थोडा वेळ इथे स्पेंड करूयात. तर आभाळ पण भरून आलेलं आहे, ढग खूप आलेले आहेत, तर पाऊस पडू शकतो आता. तर मी लवकरच निघणार इथून, पण थोडंसं अजून शूट करते. खूप छान झाडं आहेत इथे ना. सीताफळाचं झाड होतं आणि त्याच्यावर चिमण्या चिवचिव करत होत्या आणि खूप पक्षी होते इथे आणि एवढं छान वाटत होतं ना ते बघून. तर म्हटलं की चला थोडंसं शूट करूयात.
ओली झालेली झाडं किती सुंदर दिसतात ना, आणि असं अट्रॅक्ट होत होतं. फुलांची वगैरे, म्हणजे छोटी छोटी फुलं आली होती या झाडांवर आणि अतिशय सुंदर दिसत होते सगळे. तर तुम्ही पण पहा. या आजी इथे फेऱ्या मारत होत्या आणि त्यांचं कामही चालू होतं, काहीतरी करत होत्या त्या तिथे. तर म्हटलं की चला त्यांना पण थोडंसं शूट करूयात. अशी हिरवळ ना इतर वेळी पाहायलाच मिळत नाही. इतर वेळी भरपूर वेळा मी येते इथे, पण पावसाळ्यात मी आवर्जून इथे येते, कारण का हे पाहायला मिळतं ना ते फक्त ह्याच ऋतूमध्ये. तर हा ऋतू म्हणून मला खूप जास्त आवडतो, कारण का आपण स- सगळ्यात जास्त निसर्गाच्या जवळ ना याच ऋतूमध्ये जात असतो. इथे पहा, ही लाल लाल कलरची छोटी छोटी फुलं होती आणि अतिशय सुंदर दिसत होती. एवढं छान वाटत होतं ना हे सगळं बघताना. तुम्ही पण बघा हे. Good morning, Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही सगळे? आणि आज आपल्या ब्लॉगची सुरुवात होत आहे मॉर्निंगपासून. तर आता वाजले आहेत सकाळचे सात आणि आपण आलो आहे एका गार्डनमध्ये. ॲक्च्युली विजूंना लवकर जायचं होतं ऑफिसला, म्हणून निघ निघून गेले ते आणि मग अद्विकला स्कूलला सोडण्याची रिस्पॉन्सिबिलिटी माझ्यावर आली. तर मी जस्ट त्याला स्कूलमध्ये ड्रॉप केलं आणि म्हटलं की जाऊयात घरी. तर मी चालत चालत घरी निघाले होते. तर म्हटलं ठीक आहे, सकाळी सकाळी आलो आहे बाहेर, मस्त गार्डनमध्ये एक फेरफटका मारूयात आणि मग घरी जाऊयात. तर ठीक आहे, मी दाखवते तुम्हाला पण. खूप छान garden आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल. आवडलं तर नक्की कमेंट करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा ना जॉगिंग ट्रॅक आहे, पूर्ण राऊंड आहे हा आणि खूप मोठा आहे, तर व्यवस्थित जॉगिंग करू शकतो आपण. पावसाला सुरुवात झाली आहे. मी आता पावसात ब्लॉग शूट करते. हे पहा, असं काम करताय तिथे. आजींचं इथे काम चालूच आहे, काहीतरी काठी घेऊन करत आहेत त्या.
काकी, हे हे झाड असंच लावलं तरी येतं का, की मुळापासून लावावं लागतं?
माहित नाही, फांद्या होत असेल एकाच वाली, नाही एवढं लक्षात माझ्या. <laughs>
छान वाटतं आपल्या गॅलरीमध्ये वगैरे असेल तर.
लावला हा स्वतः काय.
हां, छत्री आता घेतली मी, कारण का खूप जास्त पाऊस आलाय. तर तुम्ही बघू शकता खूप छान वातावरण आहे. आणि सकाळी सकाळी पडा तुम्ही पण बाहेर, कारण काय आता ही जी मजा आहे ना ती तुम्हाला नंतर नाही मिळू शकणार खरंच. असे हे बेंच पण ठेवलेले आहे तिथे बसण्यासाठी. तर कोणी जर आलं इथे तर असं होऊ शकत नाही की त्यांना बसण्यासाठी जागा नाही आहे, कारण का खूप छान जागा इथे त्यांनी अवेलेबल करून दिलेली आहे. मी काय करते, तुम्हाला ना आता ब्रिजच्या पलीकडच्या साईडला घेऊन जाते आणि दाखवते त्या साईडला काय काय आहे. तुम्ही बघू शकता इथे ढग खूप जास्त आलेले आहेत, तर खूप मोठा पाऊस पडू शकतो असं वाटत आहे आता. तर ब्रिज क्रॉस करून आपण पुढे आलो आहे. तर हे समोर जे आहे ते आपल्या छोट्या छोट्या पिल्लांना खेळण्यासाठी garden आहे. आणि थोड्या मोठ्या साईजमध्ये इथे घसरगुंड्या आहेत किंवा झोके आहेत आणि समोरच्या साईडला आहेत ते छोटे आहेत, म्हणजे छोटी पिल्लं खेळू छोटी मुलं तिथे खेळू शकतात. तर इथे आहेत हे स्विंग्स, त्याच्यानंतर इथे सीसॉ आहे आणि हे रेड कलरमध्ये जे दिसत आहे तुम्हाला त्याच्यावर ही मुलं बॅलन्स करत असतात, चालत असतात आणि चालत असताना ते हलत असतं नेहमी सारखं असं कंटिन्यू, आणि त्याच्यामुळेच त्याच्यावर बॅलन्स करावं लागतं. आणि इथे आहे आपली घसरगुंडी स्लाइड. तर हे मोठं garden म्हणजे मोठ्या मुलांसाठी आहे हे, आणि छोट्या मुलांसाठी हे जे समोर आहे ते तिथे स्लाइड्स पण तुम्ही बघू शकता, छोट्या साईजमध्ये आहेत आणि त्यांच्याप्रमाणे योग्य ती व्यवस्था इथे केलेली आहे. ठीक आहे.
ही आहे ओपन जिम. हा या गार्डनचा ना शेवटचा पोर्शन आहे, भाग आहे हा. आणि इथे पाहू शकता तुम्ही सगळे इक्विपमेंट्स आहेत ओपन जिममध्ये, जसे जिममध्ये असतात तसे. आणि इथे एकही रुपया खर्च करावा लागत नाही, चांगली गोष्ट आहे. आणि ही बघा ना, कणसांसारखी फुल हे आहेत, तुरे आल्यासारखे आहे. ते काय आहे ते नक्की मला सांगा, कारण मी हे टच करून बघितलं ना तर तो चिकटा असतो ना, तर हा तो चिकटा नाही आहे, हे वेगळंच आहे, पण एवढं छान आहे ना. तर असं होतं हे आपलं छोटंसं garden. तुम्हाला नक्कीच आवडलं असेल असं मला वाटतं, आणि आवडलं असेल तर तुम्ही मला सांगा. आणि तुमच्या इथेही बाहेर कुठे असं garden असेल जिथे खूप सारी छान छान झाडं असतील, रंगीत रंगीत फुलं येत असतील तिथे ह्या सीझनमध्ये, तर नक्कीच तुम्ही तुमच्या गार्डनला व्हिजिट करा आणि तुमचा एक्सपिरियन्स माझ्याबरोबर शेअर करा. तर ठीक आहे, आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा आजचा दिवस खूप छान जाऊ दे स्वामींच्या कृपेने. तर ठीक आहे, बाय.